नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि दहिसर आरटीओमध्ये हा मीटरचा सर्वात मोठा घोटाळा झालेला आहे आणि आम्ही तर शासनाकडे चौकशी करा म्हणूनच मागणी केली. 300-300 रुपये खाल्ले, ही वस्तुस्थिती आहे. प्रत्येकानं हा व्हिडिओ ऐका आणि एकमेकाला शेअर करा. शिवाय दहिसर आरटीओचे अधिकारी पक्क्या लायसनची टेस्ट घेते वेळी त्याची टेस्ट न घेता जर 1,500 रुपये दिले तर ते अधिकारी पक्क लायसन बी देतात. हे बी मात्र तितकंच खरं आहे. दहिसर आरटीओमध्ये लय लोचा आहे हे आणि शासन काही कारवाई करत नाही. शिवाय रिक्षा टॅक्सीच्या मीटर पासिंगच्या वेळेला तिथं 300-300 रुपये घेतले जातात, आणखीन त्यातले 250 रुपये हे अधिकाऱ्यांना दिले जातात आणि बिन टेस्टच्या सुद्धा मीटरच्या पावत्या ह्यांनी मारत असतात. शिवाय दुसरं म्हणजे दहिसर आरटीओ अधिकाऱ्यांनी एक समांतर व्यवस्था निर्माण केलेली आहे. प्रत्येक अधिकाऱ्यांना एक एक पर्सनल अधिकारी कामाला ठेवलेले आहेत आणि स्वतः ते कर्मचारी बाहेर तिथं झोपड्यातनी ऑफिस घेतलेली असतात. अगदी फिटनेसचं रजिस्टर सुद्धा त्यांच्याजवळच असतं आणि तिथं झोपड्यात 500 रुपये दिलं ना तरच कुठल्याही वाहनाचं फिटनेस दिलं जातं, नाहीतर कुठलंही फिटनेस जोडलं जात नाही. आरटीओ अधिकारी जर दहिसर आरटीओ मधले वाहन पासिंग झाल्यानंतर 48 तासात फिटनेस जोडलं नाही ऑनलाईनला, त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करा. दहिसर आरटीओचे अधिकारी जे आहेत, वाहन पासिंग झाल्यानंतर 15-15 दिवस, 20-20 दिवस फिटनेस जोडत नाही दहिसरचे आरटीओ. आणि त्यांनी एक समांतर व्यवस्था निर्माण केली आहे. त्या झोपड्यात सगळे मीटरवरती सुद्धा पावत्या मारून दिल्या जातात. हे खाजगी लोक यांनी कामाला ठेवलेत. त्या आरटीओ वाल्यांचे शिक्के बी त्या झोपड्यात असतात. आणि मग शासन काय करते? त्या आरटीओ अधिकाऱ्यांच्यावरती निलंबनाची कारवाई का करत नाही? अहो, त्या मीटरमध्ये तर एवढा घोटाळा झालेला आहे की 300-300 रुपये घेऊन तिथं झोपड्यातनंच पावत्या मारलेल्या आहेत, आज बी मारतायत. मग परिवहन विभागाची दक्षता पथकं काय करतायत? या अधिकाऱ्यांना का सस्पेंड करत नाहीत? म्हणजे इथं दहिसर आरटीओ मध्ये सर्वात मोठा लोचा आहे. प्रत्येकानं हा व्हिडिओ ऐकत जावा, शेअर करत जावा आणि झोपड्यातलं फिटनेस शासनानं तात्काळ बंद करावं आणि तिथं कुणाकडे ती कुणी रजिस्टर दिले त्या अधिकाऱ्यावरती सुद्धा निलंबनाची कारवाई करावी. अगदी वाहन पासिंगच्या ठिकाणी गेलं की तिथं सुद्धा आरटीओ वाल्यांच्या ओळखीचे गुंड लोक ठेवलेले आहेत, तिथंही ते 300-400 रुपये घेतात आणि दहिसरच्या झोपड्यातनं मात्र फिटनेस वगैरे हे सगळ्या गोष्टी मिळतात. म्हणजे दहिसरचे आरटीओ वाले काय करतायत? शासनानं तात्काळ त्यांची चौकशी करावी, निलंबनाची कारवाई करावी. मीटरचा तर मोठा घोटाळाच आहे. आम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे की हे फिटनेसची कागदपत्र तिथं ठेवतात कशी? आरटीओची रजिस्टर ह्या त्या झोपड्यात आहेत कशी? म्हणजे अधिकारी पैसे खातात. त्या अधिकाऱ्यांना पहिलं सस्पेंड करा आणि जेवढे अधिकारी आहेत इन्स्पेक्टर दर्जाचे अधिकारी, ज्यांना पाक गडचिरोलीला, चंद्रपूरला पाक बदली करून टाका तिकडं. एक पैसे खाणारे लय दहिसरचे आरटीओ अधिकारी आहेत, सगळं खोटं काम करतात, पैशाशिवाय काहीही काम करत नाही. आणि प्रत्येकानं हा व्हिडिओ शेअर करा आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.